आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
सत्यजितने सुस्कारा सोडत फोन बंद केला आणि तसाच पुन्हा डोक्याला हात लावून खाली बसला. मूर्ख आहेत दोघेही, सगळं कळतंय पण वळून घ्यायचं नाहीये, तो डोक्याचा हात काढत म्हणाला. त्याने पुन्हा फोन हातात घेतला आणि फोन करून ताराच्या घरी गाडी पाठवली. तो फोन बंद झाल्यानंतर त्याने अजयला म्हणजे ताराच्या भावाला फोन केला. हॅलो, अजय फोन रिसीव्ह करत म्हणाला. हॅलो अजय, तारा आज पुण्याला परत येते, मी गाडी पाठवतोय, तू पण तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि घरी पोचली की मला कॉल करायला विसरू नकोस, सत्यजित म्हणाला. का रे, सुट्टीसाठी येते का? अजयने विचारलं. नाही, ती कायमची घरी परत येते, सत्यजित म्हणाला. तसा अजय थोडा शॉक झाला. अरे पण अजून तीन महिने कुठे संपले आहेत? अजय म्हणाला. नाही संपले, पण तिने यातून माघार घेतलीय म्हणून ती घरी परत येते, सत्यजितने उत्तर दिलं. म्हणजे ती शिवराज सोबत लग्न करायला तयार झाली का? अजयने थोडं खुश होऊन विचारलं. नाही, तिने यातून बॅकआउट केलंय. मी माझ्याकडून ही पैस केव्हाच संपवली होती, त्यामुळे आता त्यांचं लग्न नाही होऊ शकत, कारण तिला शिवा आवडत नाही, सत्यजित ताराचं बोलणं आठवत म्हणाला. तसं अजयला पण वाईट वाटलं, कारण सत्यजितमुळे त्याला कुठेतरी आशा वाटू लागली होती की आत्ता तरी त्याची बहीण सुधारेल, पण आता त्या आशा पुन्हा धूसर झाल्या जमा होत्या. I am sorry Ajay, मी माझ्या परीने खूप प्रयत्न केला, पण जर त्या दोघांनाच एकत्र राहायचं नसेल तर मला वाटतं आपण त्यांना जबरदस्ती करण्यात काहीही अर्थ नाहीये.
नाही रे, तू कशाला सॉरी बोलतोयस? यात तुझी काहीही चूक नाहीये. आमची ताराच खूप हट्टी आहे, कधी मनाने विचार करतच नाही, फक्त बुद्धीने विचार करून रिकामी होते. लाईफमध्ये सगळ्याच गोष्टी प्रॅक्टिकली हँडल करता येत नाहीत हे अजून तिला कळलेलंच नाहीये. ती ना रोबोट सारखी वागते, एक असा रोबोट ज्याच्यामध्ये मन, भावना, प्रेम या फिलिंग्जच नाहीयेत.
अजय सुस्कारा सोडत म्हणाला.
नाही अजय, तिने जरी यातून माघार घेतली असली तरी आत्ता तिच्यात खूप बदल झालाय. ती जेव्हा घरी येईल तेव्हा कळेलच तुला. आणि हो, आमच्यामुळे तिच्या हाताला दुखापत झालीय, त्याबद्दल पुन्हा एकदा सॉरी.
सत्यजित त्याची माफी मागत म्हणाला.
दुखापत म्हणजे?
अजयने काळजीने विचारलं. सत्यजितने घडलेली सगळी हकीकत अजयला सांगितली. हे सगळं ऐकून तर उलट अजयला तिचा अभिमान वाटू लागला.
It's okay, अशा वेदनांची सवय आहे तिला. अरे बॉक्सिंग मॅचमध्ये अशा कितीतरी जखमा घरी घेऊन यायची ती.
अजय म्हणाला.
हो रे, पण यावेळची जखम आमच्यामुळे झाली म्हणून वाईट वाटतंय, बाकी काही नाही.
सत्यजितला पण तिच्या जाण्याचं खूप वाईट वाटत होतं.
It's okay, जे व्हायचं होतं ते झालं. थोडीफार आशा वाटत होती, पण आज ती सुद्धा मावळली आहे. एनिवेज, जे तिच्या नशिबात होणार असेल ते तर होणारच आहे. ती इथे पोहोचली की मी तुला कॉल करून कळवतो.
अजय म्हणाला.
हम्म, बाय.
सत्यजित म्हणाला. बाय म्हणत अजयने पण फोन ठेवून दिला. इकडे शिवाने रागात जी गाडी काढली ती सरळ शहराबाहेर आणून थांबवली. एका सुनसान टेकडीवर येऊन त्याने जोरात कारचा ब्रेक दाबला. इथपर्यंत त्याची कार जणू वाऱ्याला पण मागे टाकून आली होती. इतका त्या कारचा स्पीड हाय होता. कार थांबल्यानंतर मात्र तो जोर जोरात श्वास घेऊ लागला. त्याने तशाच हाताच्या मुठी स्टेअरिंगवर घट्ट आवळल्या, इतक्या की त्याच्या हाताच्या हिरवट नसा स्पष्ट दिसू लागल्या होत्या. डोळ्यात जाळ उतरला होता.
त्याने सीट बेल्ट काढला आणि तो खाली उतरला. खाली उतरून त्याने जोरात कारच्या बोनेटवर हात मारला.
तारा तारा तारा, तुझं नाव आता असं छापलंय ना माझ्या मेंदूत जे मरेपर्यंत पुसलं जाणार नाहीये. पुन्हा जर माझ्या समोर आलीस ना तर जीव घेईन मी तुझा.
तो खूप रागात स्वतःशीच बोलत होता, पण त्याचे शब्द आणि त्याचा मेंदू एकमेकांची साथच देत नव्हते. त्याला तो प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत होता, जेव्हा तिने त्याला ढकलून त्याच्यावर आलेला वार स्वतःवर घेतला होता. तिच्या हाताला झालेली ती जखम अजूनही त्याच्या डोळ्यासमोर फिरत होती. पण ती आपल्याशी खोटं बोललीये या गोष्टीचा त्याला भयंकर रागही आला होता. त्याने परत कारचा दरवाजा उघडला आणि आतमधून सिगरेट आणि लायटर बाहेर काढलं. त्याने सिगरेट पेटवली आणि समोरच्या दूरवर पसरलेल्या निसर्गाकडे बघून तो कश घेऊ लागला. शिवा जितका मस्तीखोर आणि खोडकर होता तितकाच रागीटही होता. त्याच्यात सत्यजित सारखे पेशन्स नव्हते. तो खूप लवकर चिडायचा, खूप लवकर रिॲक्ट व्हायचा आणि म्हणूनच सत्यजितला त्याची खूप काळजी वाटायची, कारण तो आधी रिॲक्ट व्हायचा आणि मग विचार करत बसायचा.
शिवा, ती तुझी फक्त एक नोकर होती जी खोटं बोलून तुझ्या कंपनीत आली होती. तिच्या मनात जर चोर नव्हता तर तिने इथे येण्याचं कारण तुला कधीच सांगितलं असतं. तिने ते तुला सांगितलं नाही म्हणजे नक्कीच तिच्या मनात काहीतरी प्लॅन शिजत होता. नशीब तुला ते लवकर समजलं. आणि अशा धोकेबाज मुलीसाठी तू का तुझं रक्त जाळतोयस? Just calm down.
तो सिगरेट पीत स्वतःलाच समजवत होता. थोडा वेळ तो तसाच तिथे एकटा बसून राहिला. काही वेळानंतर त्याचा मोबाईल वाजला.
त्याने खिशातून फोन हातात घेऊन पाहिलं तर सत्यजितचा फोन होता. त्याने हातातली सिगारेट विझवली आणि फोन रिसीव्ह केला.
हा भाई, बोल.
शिवा एकदम नॉर्मल आवाजात म्हणाला, पण त्याचा आवाज ऐकून सत्यजित पण क्षणभर आश्चर्यचकित झाला, कारण तो सध्या खूप रागात असेल असं त्याला वाटलं होतं. पण त्याच्या आवाजावरून तरी त्याचा राग दिसून येत नव्हता.
कुठे आहेस?
सत्यजितने शांततेत विचारलं.
जरा बाहेर आलोय, काम होतं.
त्याने उत्तर दिलं.
ठीक आहे, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, पण घरी आल्यावर बोलू.
सत्यजित त्याची सध्याची अवस्था समजून घेत म्हणाला.
हा भाई, मला पण तुझ्याशी थोडं बोलायचंय, घरी आल्यावर बोलू.
शिवा म्हणाला. बाय म्हणत सत्यजितने फोन ठेवून दिला आणि सुस्कारा सोडत पुन्हा डोक्याला हात लावला. आधीच सूर्याची किडनॅपिंग कोणी केली होती या गोष्टीचा शोध लावता लावता त्याच्या नाकी नऊ आले होते. त्यात आता हे सगळं घडलं होतं.
आत येऊ भाऊ?
दारातून आवाज आला. तसं सत्यजितने डोकं वर काढून त्या दिशेला पाहिलं तर दारात मन्या आणि दिघ्या दोघेही उभे होते.
हम्म.
त्याने फक्त हुंकार भरला तसे ते दोघेही आतमध्ये आले.
काय झालं भाऊ, तुमची तब्येत बरी नाहीये का?
दिघ्या त्याचा सुकलेला चेहरा बघून म्हणाला.
नाही, मी ठीक आहे, तुम्ही बोला, काय खबर आणलीत? त्या माणसाला गोडाऊनवर शिफ्ट केलं का?
सत्यजित पुन्हा त्याच्या रिअल अवतारात येत म्हणाला.
हो भाऊ, त्याला तर शिफ्ट केलंय, पण एक बॅड न्यूज आहे.
मन्या आणि दिघ्या दोघेही एकमेकांच्या तोंडाकडे बघून म्हणाले.
कसली बॅड न्यूज?
सत्यजितने भुवया उंचावत विचारलं.
भाऊ, ते
मन्याला सांगायचं होतं, पण त्याला सत्यजितची भीती वाटत होती. त्याने दिघ्याकडे बघून इशारा केला, पण दिघ्याने सुद्धा सांगायला नकार दिला. त्या दोघांचे एक्सप्रेशन्स बघून सत्यजित अजून वैतागला.
तुम्हाला जर थोबाड उचकटायचं नसेल ना तर आत्ताच्या आत्ता चालते व्हा. आधीच डोकं फिरलंय माझं, त्यात तुम्ही ही सगळी नौटंकी करून अजून भर घालू नका,
तो चिडून म्हणाला. तसं त्या दोघांनी भीतीने आवंढा गिळला.
भाऊ, आम्ही त्या काळ्याला गोडाऊनवर शिफ्ट केलं होतं, पण तिथे पोहोचताच आम्हाला फोन आला की त्या किडनॅपरची जेवढी माणसं होती तेवढी सगळी मेली.
दिघ्याने एका दमात सांगून टाकलं आणि हळूच एक डोळा उघडून सत्यजितकडे बघू लागला.
मेली? अशी कशी मेली? आणि ती माणसं मरेपर्यंत तुम्ही लोक काही झोपा काढत होता का?
सत्यजित रागात टेबलवर हात मारत म्हणाला. तसं ते दोघे दचकून एक पाऊल मागे सरकले.
भाऊ, त्यांना पाण्यातून कसलं तरी औषध पाजण्यात आलं. पंधरा मिनिटातच त्यांच्या तोंडाला फेस आला आणि ते मरून पडले. आम्हाला पूर्ण खात्री आहे हे सगळं काम किडनॅपरनेच करायला सांगितलेलं असणार. त्याला तुमची भीती वाटली असणार म्हणून त्याने सगळे पुरावे नष्ट करायचा प्रयत्न केला. पण अजूनही बाजी आपल्या हातात आहे. तो काळा गेंडा आपल्या ताब्यात सुखरूप आहे. तोच आता किडनॅपरचं नाव सांगू शकतो.
मन्या हिंमत करून म्हणाला. तसं सत्यजित थोडा शांत झाला. अगदी बरोबर बोललात तुम्ही मन्या भाऊ. पाठीमागून आवाज आला. तसं तिघांनीही मागे वळून पाहिलं तर दारात दुर्वा उभी होती. जीत, तुम्ही लगेच इतके हायपर होऊ नका. जरी आपली बाकीची माणसं मेली असली तरी त्यांचा एक माणूस अजूनही आपल्या ताब्यात आहे हे विसरू नका. त्यांच्या मदतीने तुम्ही त्या माणसापर्यंत पोहोचूच शकता, दुर्वा आत येत म्हणाली.
एंजल, तू या सगळ्यात पडू नकोस, मी बघून घेतो,
तो शक्य तितक्या शांततेत म्हणाला, कारण त्याला दुर्वाचा जीव धोक्यात घालायचा नव्हता. अजिबात नाही. त्या लोकांनी सूर्याला किडनॅप करायचा प्रयत्न केलाय, शिवाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, आणि तरीही मी फक्त हातावर हात ठेवून शांत बसून राहीन असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे, दुर्वा रागात म्हणाली. मन्या आणि दिघ्या तर तिच्या तोंडाकडेच बघत राहिले.
मग काय करणार आहेस आता? जीव घेणार आहेस का त्या माणसाचा?
सत्यजित पण चिडून म्हणाला. आधीच त्याचं डोकं फिरलं होतं, त्यात गोष्टी अजूनच कॉम्प्लिकेट होत चालल्या होत्या. वेळ पडली तर ते सुद्धा करेन, पण मी त्या गेंड्याला इतक्या सहजासहजी सोडणार नाहीये. जितकं त्याने सूर्याला मारलंय ना, त्याच्या दहा पट जास्त त्याला मी मारणार आहे. इतकं की त्याला त्याचा चेहरा सुद्धा ओळखता येणार नाही, दुर्वा चिडून म्हणाली. तसं दिघ्या आणि मन्या खाली मान घालून हसायला लागले.
तुम्हाला दोघांना काय झालं दात काढायला?
सत्यजित त्या दोघांकडे बघून म्हणाला.
काय नाही भाऊ, वहिनी अगदी तुमच्यासारख्या बोलायला लागल्यात म्हणून हसू आलं,
मन्या म्हणाला.
अरे मन्या, तू ती म्हण ऐकली आहेस का? ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला. तसंच झालंय भाऊ आणि वहिनीचं. भाऊचा आत्मा वहिनीत आणि वहिनीचा आत्मा गायब. ओम भट स्वाहा,
दिघ्या म्हणाला. तसं सत्यजितने त्याच्यावर एक करारी नजर टाकली. त्याची नजर बघूनच दिघ्याचे विचकलेले दात पुन्हा पूर्ववत झाले.
सॉरी सॉरी भाऊ,
दोघे पण मान खाली घालत म्हणाले. जीत, तुम्ही मला त्या माणसाकडे घेऊन चला, मला त्याचा इंटरव्ह्यू घ्यायचाय, दुर्वा म्हणाली. तसे ते तिघेही भूत बघितल्यासारखं तिच्या तोंडाकडे बघू लागले.
एंजल, तब्येत बरी आहे ना तुझी? काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का?
तो तिच्याकडे बघून म्हणाला. मी बरी आहे, तुम्ही फक्त मला त्या माणसाकडे घेऊन चला, नाही त्याला पोपटासारखं बोलायला लावलं ना तर माझं नाव पण दुर्वा सत्यजित पाटील नाही. दुर्वा हाताची घडी घालून खूप आत्मविश्वासाने म्हणाली.
वा, काय डायलॉग आहे, एक नंबर वहिनी.
दिघ्या म्हणाला. तसं परत सत्यजितने रागात त्याच्याकडे बघितलं. त्याची नजर बघून दिघ्याने डायरेक्ट हाताची घडी घालून तोंडावर बोट ठेवलं. जीत, तुम्ही मला त्या माणसाकडे घेऊन जाणार आहात की नाही? दुर्वा त्याच्याकडे बघून म्हणाली.
अजिबात नाही, तू या सगळ्यापासून लांबच राहायचंयस, कळलं तुला?
सत्यजित तिच्यावर रागवत म्हणाला. मी पुन्हा एकदा विचारते, तुम्ही मला त्या माणसाकडे नेणार आहात की नाही? दुर्वाने हाताची घडी घालून बारीक नजर करत त्याच्याकडे बघून विचारलं.
नाही, तू शंभर वेळा जरी विचारलं ना तरी माझं उत्तर हेच राहणार आहे.
सत्यजित पण ठामपणे म्हणाला. ठीक आहे मन्या भाऊ, दिघ्या भाऊ, तुम्ही दोघं मला त्या माणसाकडे घेऊन जाणार आहात, अँड that's my order. Durva त्या दोघांकडे बघून म्हणाली. तसं सत्यजितच्या कपाळावर आठ्या पसरल्या. दिघ्या आणि मन्या तर आ वाचून तिच्या तोंडाकडे बघत राहिले.
एंजल, ती माणसं माझी आहेत आणि ती फक्त माझीच ऑर्डर पाळतात, कळलं तुला?
सत्यजित म्हणाला. दिघ्या भाऊ, मन्या भाऊ, मी तुमच्या बॉसची बॉस आहे. तुमचा बॉस माझ्या सगळ्या ऑर्डर पाळतो. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमच्या बॉसची ऑर्डर पाळायची आहे की माझी? दुर्वा खांदे उडवत म्हणाली आणि केबिनच्या बाहेर निघून गेली. त्या दोघांनी एकदा सत्यजितकडे पाहिलं आणि मग दरवाजाच्या दिशेने पाहिलं. नंतर त्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं आणि नजरेनेच निर्णय घेतला.
सॉरी भाऊ, आम्हाला आमच्या नवीन बॉसची ऑर्डर पाळावीच लागेल, कारण आमचा बॉस त्याच्या बॉसला खूप घाबरतो,
मन्या म्हणाला. आणि त्या दोघांनी जवळजवळ बाहेर धूम टोकली.
सगळे महामूर्ख माझ्याच नशिबाला का आलेत? कधी कधी तर मला वेड्यांच्या जत्रेत हरवल्याचा फील येतो,
सत्यजित वैतागून टेबलवर हात मारत म्हणाला. आणि तो सुद्धा त्याच्या मागे निघून गेला, कारण आता त्याच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नव्हता. दुर्वाने तिची पर्स घेतली आणि सरळ लिफ्टने खाली आली. तिच्या मागे दिघ्या आणि मन्या सुद्धा खाली आले. मग काय ठरवलंय? दुर्वा त्या दोघांकडे बघत म्हणाली.
जो आप बोलो बॉस,
दिघ्या तिला सलूट ठोकत म्हणाला. गुड, जा मग आता गाडी घेऊन या, दुर्वा म्हणाली. तसं दोघेही गाडी आणायला निघून गेले. दुर्वा हाताची घडी घालून उभी होती. तितक्यात सत्यजित तिथे आला.
दुर्वा, हा मूर्खपणा बंद कर,
तो तिच्याकडे बघून म्हणाला. पण तो दुर्वा म्हटल्यामुळे मात्र त्याच्याकडे ती खूप रागात बघू लागली. तुम्हाला असं वाटतंय ना की मी या सगळ्यापासून दूर राहावं, कारण या सगळ्यात माझ्या जीवाला धोका आहे? तिने विचारलं.
हो,
त्याने उत्तर दिलं. ठीक आहे, मी यात पडणार नाही, मी घरी जाते, ती म्हणाली. तसं त्याने सुटकेचा निश्वास सोडला.
गुड गर्ल, मी ड्रायव्हरला सांगतो, तो तुला घरी सोडेल,
सत्यजित म्हणाला. काही गरज नाही, मी राधाला घेऊन माझ्या घरी निघून जाते, ती म्हणाली. तसा तो शॉक झाला.
आता तुला कशाला माहेरी जायचंय?
तो पुरता वैतागला होता. एकतर तुम्ही या केसमध्ये मला तुमची हेल्प करू द्या, नाहीतर मी सरळ माझी बॅग भरून माहेरी निघून जाईल, ती त्याला धमकी देत म्हणाली. तसा त्याने डोक्याला हात लावला.
एंजल, लहान नाहीयेस तू हट्ट करायला. चुपचाप घरी जा. हे काम खूप रिस्की आहे.
तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणाला. माहितीये मला की मी लहान नाहीये, पण तुम्ही एक गोष्ट विसरताय की मी पत्रकार आहे आणि माझ्या डोळ्यांसमोर जर काही चुकीची गोष्ट घडत असेल तर मी ती उघड्या डोळ्यांनी फक्त बघत बसू शकत नाही. आपल्याला अशा खूप साऱ्या गोष्टींचं रहस्य उलगडायचंय जीत, आणि हे काम एकट्याने शक्य नाही. रिस्क आहे तर ती फक्त माझ्या जीवाला नाही, तुमच्या जीवाला सुद्धा आहे, आपल्या कुटुंबाला सुद्धा आहे. आणि हे सगळं माहीत असताना मी फक्त स्वतःच्या जीवाची पर्वा करावी असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर सॉरी, नाही जमणार मला इतकं स्वार्थी बनायला. त्यापेक्षा मी सरळ माझ्या माहेरी निघून जाते, ती म्हणाली. तसा तो शांत झाला. तितक्यात दिघ्या आणि मन्या गाडी घेऊन तिच्या समोर येऊन थांबले. मिस्टर सत्यजित पाटील, काय ठरवलंय मग? नेताय मला सोबत की जाऊ माहेरी? ती भुवया उंचावत त्याच्याकडे बघत म्हणाली. त्यांनी तिच्याकडे बघून नकारार्थी मान डोलावली आणि स्वतःहून तिच्यासाठी दरवाजा उघडला. तशी ती गालात हसून आत जाऊन बसली. पुढे दिघ्या आणि मन्या खूप मुश्किलने स्वतःचं हसू कंट्रोल करत होते, कारण आज त्यांच्या बॉसला पण कुणीतरी वरचढ मिळाले याची त्यांना प्रचिती आली होती. ती बसल्यावर सत्यजितने दरवाजा बंद केला आणि तो दुसऱ्या बाजूने येऊन बसला. ते दोघे अजूनही एकमेकांसोबत गालातल्या गालात हसत होते. ते बघून सत्यजित त्यांच्यावर चिडला.
दात विचकून झाले असतील तर निघा आता.
सत्यजित चिडून म्हणाला. तसं त्या दोघांनी चेहरा गंभीर केला. मन्याने कार स्टार्ट केली आणि ते चौघेही तिथून निघाले.